सर्वांना नमस्कार. आज आपण नवभारत साक्षरता अभियानांतर्गत surveyor, Learner आणि voluntary teacher कशाप्रकारे क्रिएट करायचे हे पाहणार आहोत. सर्व मुख्याध्यापकांना केंद्र प्रमुखांमार्फत आलेला मोबाईलवरील मेसेजमध्ये त्यांचा युजर ID आणि पासवर्ड आहे. युजर ID त्यांचा मोबाईल नंबर असेल आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून त्यांनी लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन येईल. याच्यावर क्रिएट युजरवर क्लिक करून आपण या ठिकाणी आपल्या शाळेतील शिक्षकाला surveyor म्हणून ॲड करणार आहोत. शिक्षकाचं नाव, mobile number, email address, designation या ठिकाणी भरून आपण surveyor वर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या शाळेतील शिक्षक surveyor म्हणून या पोर्टलला ॲड झालेला असेल. पोर्टलला युजर म्हणून क्रिएट झालेल्या surveyor शिक्षकांनी ULLAS ॲपवर गेल्यानंतर त्यांना अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. या ठिकाणी आपल्याला सर्वे करायचा आहे, तर त्या ठिकाणी गेट सर्वे या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट सर्वेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची स्क्रीन येईल. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून गेट OTP म्हणायचे. यानंतर आपल्याला OTP येईल, तो या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपलं ॲप्लिकेशनमध्ये पुढची स्क्रीन येईल. याच्यामध्ये चार टॅब आपल्याला कलरमध्ये दिसत आहेत. पिंक कलरमध्ये दिसतोय तो सर्वे. या सर्वेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची स्क्रीन आपल्यासमोर आलेली आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये आपण केलेल्या सर्वेमधील निरक्षर लोकांची माहिती भरायची आहे. यामध्ये पहिल्यांदा निरक्षर व्यक्तीच्या कुटुंब प्रमुखांची माहिती आपल्याला या ठिकाणी भरावी लागेल. त्या ठिकाणी नाव आहे, त्याच्या वडिलांचं नाव, आईचं नाव आणि त्याच्यानंतर खाली आपल्याला तीन प्रकारची बटन दिसत आहेत. त्याच्यामध्ये नन आहे, Learner आहे आणि VT आहे. आपण निरक्षर व्यक्तीची माहिती जर भरत असू आणि कुटुंब प्रमुख जर शिकलेला असेल तर आपल्याला नन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि जर कुटुंब प्रमुख हाच निरक्षर व्यक्ती असेल तर त्या ठिकाणी त्याचं Learner या बटनावर आपल्याला क्लिक करावं लागेल. आणि जर आपण voluntary teacher स्वयंसेवकाची माहिती भरत असू तर त्या ठिकाणी आपल्याला VT या बटनावर क्लिक करावं लागेल. यानंतर आपल्याला त्या व्यक्तीचा वय आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. जेंडर आणि अपंगत्व आहे किंवा नाही हे निवडल्यानंतर आपल्याला खाली काही माहिती भरायची आहे. त्यामध्ये सिलेक्ट आयडेंटिटी टाईप, त्याच्यामध्ये आयडेंटिटी टाईप आपल्याला निवडायचं आहे. आधार कार्ड जर निवडलं तर त्याच्याखाली ID number टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सिलेक्ट कॅटेगरी या बटनावर क्लिक केल्यानंतर खाली कॅटेगरी दिसतील, त्यापैकी योग्य ती कॅटेगरी निवडून आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला प्रोफेशन टाईप या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे प्रोफेशन दिसतील, त्यातलं योग्य ते आपल्याला निवडावं लागेल.
याच्यानंतर खाली एक चेकबॉक्स दिसेल. या चेकबॉक्समध्ये आपण जर निरक्षर व्यक्ती हाच कुटुंब प्रमुख असेल तर याच्यावर टिक करायचं आहे आणि जर निरक्षर व्यक्ती वेगळा असेल तर मात्र याच्यावर आपल्याला टिक करायचं नाही. या ठिकाणी आपल्याला ॲड मेंबरवर टिक करायचं आहे आणि ॲड मेंबरवर टिक केल्यानंतर परत अशा प्रकारची आपल्याला माहिती येईल. ही आपल्याला स्टेप बाय स्टेप सगळी माहिती भरायची आहे आणि खाली नारंगी दिसणाऱ्या बटनानं आपण ती माहिती आपल्या ॲप्लिकेशनमध्ये स्टोअर करणार आहोत. अगदी अशाच प्रकारे आपण व्हॉलंटियर म्हणजे स्वयंसेवकसुद्धा निवडणार आहोत. सेम माहिती आहे. याच्यामध्ये जर आपण अशा प्रकारे पाहिली तर याच्यामध्ये फक्त आपण लर्नरच्या पुढचा VT जे टॅब आहे त्या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली जे येणारे रकाने आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप भरणार आहोत. याच्यामध्ये वेगळे रकाने आहेत ते म्हणजे एज्युकेशन टाईप. याच्यामध्ये एज्युकेशन टाईप आपल्याला निवडायचं आहे आणि एज्युकेशन टाईप निवडल्यानंतर आपल्याला व्हॉलंटियर टाईप ही सुद्धा एक बटन दिलेलं आहे. याच्यामध्ये स्वयंसेवकाचा प्रकार हा सुद्धा आपल्याला या ठिकाणी निवडावा लागेल आणि ॲड केल्यानंतर आपल्याला स्वयंसेवकसुद्धा आपल्याला ॲड झालेले पाहायला मिळतील.
ही सर्व माहिती आपण मॅनेज रिपोर्टमधून पाहू शकतो, दुरुस्त करू शकतो अथवा आपण डिलीटही करू शकतो. त्या ठिकाणी हिरव्या रंगाचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही सर्व भरलेली माहिती अशा प्रकारे पाहता येईल किंवा एडिट करण्यासाठी पेनच्या बटनावर आपल्याला क्लिक करून ती करता येईल. तिसरं बटन आहे ते टॅग. त्या टॅग या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे दोन बटन दिसतील. त्यातलं टॅग या बटनावर क्लिक केलं की आपल्याला या अशा प्रकारची विंडो दिसेल. याच्यामध्ये आपण तयार केलेली Learner पाहायला मिळेल. लर्नरवर क्लिक करून आपण स्टार्ट टॅगिंग म्हणायचं आहे आणि स्टार्ट टॅगिंग केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी Learner आणि voluntary teacher दोन्ही दिसतील. दोन्हीला योग्य ठिकाणी आपण चेकमार्क करणार आहोत आणि खाली टॅग बटनावर क्लिक करून आपण यांना टॅग करणार आहोत. त्यानंतर आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन अशा प्रकारचा मेसेज आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळेल.
अशा प्रकारे सर्व माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशनच्या होम स्क्रीनला टॅगिंग केलेले आणि Learner आपल्याला संख्यात्मक स्वरूपात सुद्धा पाहायला मिळतील. सर्वांना नक्कीच माहिती आवडली असेल. धन्यवाद.